राम राम मंडळी, स्वागत करतो मी तुमचा मित्र प्रसाद भोपळे, मिस्टर भोला या यूट्यूब चॅनलमध्ये.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे शेतामध्ये आणि भेटतो तुम्हाला आज काय होणार आहे, काय करणार आहे ते तुम्हाला दिसणारच आता काही वेळेत. चला भेटतो तुम्हाला शेतात गेल्यावर. गेल्यावर तर बघू शकता मित्रांनो, एकदम मन प्रसन्न होऊन जाते. बघू शकता आपला गहू आणि इकडे आहे हरभरा. हरभऱ्याला आलेले आहे गाठे, पण मित्रांनो ते गाठे अजून भरलेले नाही आहे. बघू शकता तुम्ही, ते आहे मित्रांनो पोचे. भरल्यावर तुम्हाला दाखवून देणार आहेच आपण. आणि मित्रांनो, हा निसर्ग जो आहे शेतातला, या निसर्गाला एकदा बघितल्यावर मन एकदम तृप्त होऊन जाते. बघू शकता तुम्ही, मन एकदम शांत होऊन जाते. इथं जो सुकून आहे, शांती मित्रांनो, जीव जीवनामध्ये फक्त काहीच पाहिजे नाही, फक्त पाहिजे माणसाले शांती. Sitaram. Shanti is most everything in peace, peace of mind. दुसरं काहीच नाही पाहिजे माणसाले. मिळते तुमको. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे जे पेंड्या तुम्हाला दिसू राहिल्या हे त्या कालच्या आहे मित्रांनो, बघू शकता. आता ते जे राहिलं आहे हे एवढं आता तोरतार राहिलं हे तीर फक्त. हे असे जे वले झाडं होते मित्रांनो <clears throat> ते आपण सोडून दिलेले होते त्या टायमामध्ये. फक्त आता हे एवढे आपल्याला आहे, हे कापकूप करून जमा करून घ्यायचे आहे. शून्य मिनटात भेटतो तुम्हाला नंतर. सीताराम. मित्रांनो बघू शकता आपला सोंगून आणि पेंड्या बांधून ओके कार्यक्रम झालेला आहे. आणि मित्रांनो आता आपण चाललेलो आहे घरी. दुपारचे वाजलेले आहे तीन. अशाच व्हिडिओसाठी भेटू पुढच्या भागात. जय श्री महाकाल.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.